आज आपण आईस्क्रीम ही रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यात आपण आईस्क्रीम विकत न घेता बाजारातून घरीच बनवले तर त्याची मजा काही वेगळीच असते. त्यात आपण या व्हिडिओमध्ये बटरस्कॉच फ्लेवरचे आईस्क्रीम पाहणार आहोत. तुम्ही फोटो बघूनच अंदाज लावू शकता की आपले आईस्क्रीम खूप मस्त बाजारात किंवा मार्केटमध्ये मिळतो त्याच्यापेक्षाही सुंदर बनलेला आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर प्रोडक्टची लिंक किंवा तुम्हाला प्रोडक्ट खरेदी करायचं असतील बीटर वगैरे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही खरेदी करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता बटरस्कॉच फ्लेवरचा आईस्क्रीम बनवत आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला कॅरमल किंवा बटरस्कॉच क्रंचेस तर बनवायलाच लागतील. बाजारातून न आणता ते सुद्धा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. थोडं गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला गॅस ठेवायचा आहे. इथे मी 3 ते 4 चमचा साखर घेतलेला आहे. पाण्याचा न वापर करता अशाच पद्धतीने आपल्याला साखरेचं कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. एकसारखा चमचा असा आपल्याला फिरवायला लागणार किंवा तुम्ही स्पॅच्युला घेतला तरी चालेल. थोड्या वेळानंतर आपल्याला साखरेचा रंग चेंज झालेला दिसेल, तुम्ही बघू शकता. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर कॅरमल तुमचं बनणार नाही. आता आपलं साखर थोडी थोडी विरघळत आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. कॅरमलसाठी तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूट्स कट, इथे मी बारीक बदामाचे तुकडे घेतलेले आहेत कट करून, ते गॅस बंद करायचे आहेत आणि कॅरमल साखर विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी आधीच प्लेटला थोडं तूप लावून घेतलेलं होतं. आता आपल्याला हे तयार कॅरमल प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपलं कॅरमल किंवा क्रंचेस व्यवस्थित बनतील. इथे माझं कॅरमल किंवा क्रंचेस म्हणू शकता ते गार झालेलं आहे आणि मी प्लेटमधून थोडं काढलेलं आहे. आता आपल्याला क्रंचेस थोडे बारीक पीसमध्ये हवे आहेत, त्याच्यासाठी इथे मी एका कॅरी बॅगमध्ये थोडे तुकडे करून त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडं प्रेस करून कॅरमलचे तुकडे तयार करून घेतलेला आहे.
तुम्ही बघू शकता बाजारात मिळतो त्याच्यापेक्षाही सुंदर आपलं बटरस्कॉचचं कॅरमल किंवा क्रंचेस तयार. आता आपण आईस्क्रीम बनवण्यासाठी घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी 250 ml whip क्रीमचा वापर केलेला आहे. तुम्ही वाटीने मोजणार असाल तर एक वाटी व्हीप क्रीम आहे. व्हीप क्रीम आपल्याला थंडच हवा आहे आणि बर्फाचे क्रंचेससुद्धा नकोत अशा पद्धतीने आपल्याला व्हीप क्रीम घ्यायचा आहे. ज्यावेळी आपण बाजारातून व्हीप क्रीम आणतो तेव्हा आपल्याला थोडा वेळ त्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी बनवणार असाल तर फ्रीझरमधून आधीच आपल्याला 2 ते 3 तास बॉक्स काढायचा आहे. इथे मी ट्रोपोलाइट कंपनीचा व्हीप क्रीम वापरलेला आहे. वापरून झाल्यानंतर आपल्याला व्हीप क्रीमचा बॉक्स फ्रीझरमध्ये जिथे बर्फ तयार होतो त्याच ठिकाणी आपल्याला व्हीप क्रीम ठेवायचा आहे आणि आधी 3 ते 4 तास आपल्याला फ्रीजमधून काढून घ्यायचा आहे. बर्फाचे क्रंचेस असेल तर तुमचं व्हीप क्रीम अजिबात चांगलं होणार नाही आणि फुगणारही नाही. इथे बटरस्कॉच फ्लेवरचा मी अर्धा चमचा इसेन्स वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा बटरस्कॉचचा इसेन्स वापरू शकता. आणि कलर बटरस्कॉचचा थोडा येल्लो कलर असतो, त्याच्यामुळे इथे मी 2 ते 3 ड्रॉप्स येल्लो कलर वापरलेला आहे. ह्या सर्व गोष्टी इथे आपण आता आपल्याला बीटरने अशा पद्धतीने माझा 250 वॅटचा बीटर आहे. तुम्हाला याची खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक पाठवलेला आहे, दिलेला आहे, ते त्याच्यावरून तुम्ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला व्हीप क्रीम फेटून घ्यायचा आहे. तुमचं व्हीप क्रीम जर व्यवस्थित असेल तर तुमचं आईस्क्रीम अगदी छान मार्केटपेक्षाही चांगलं बनेल. त्याच्यामुळे आपल्याला व्हीप क्रीम व्यवस्थित चिल व्हीप क्रीम घ्यायचा आहे. बर्फाचे क्रंचेस अजिबात नको. अशा पद्धतीने आपल्याला व्हीप क्रीम फेटून घ्यायचा आहे बीटरने. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी आणि दुप्पट किंवा तीनपट आपलं व्हीप क्रीम झालेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. जरी मी भांडं असं उलटं केलं तरीसुद्धा आपलं व्हीप क्रीम खाली नाही पडलं, म्हणजे आपली कन्सिस्टन्सी, आपलं व्हीप क्रीम चांगलं तयार झालेलं आहे.
आता इथे मी त्याच्यासाठी अर्ध वाटी किंवा ml बघणार असाल तर 125 ml, वाटीने बघणार असाल तर अर्धी वाटी कंडेन्स्ड मिल्क वापरलेला आहे. कंडेन्स्ड मिल्कसुद्धा माझा फ्रीजरमध्ये, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये थोडं थंड करून घेतलेलं होतं. क्रीम आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे जिथे बर्फ बनतो आणि व्हीप क्रीम आपल्याला रेग्युलर आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ते मी अर्ध वाटी किंवा 125 ml whip cream घेतलेला आहे. इथे मी अमूल कंपनीचा व्हीप क्रीम वापरलेला आहे. सर्व गोष्टींची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे. तुम्ही जर ऑनलाईन खरेदी करणार असाल तर त्याच्यावरून तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता, मागवू शकता. आणि परत एकदा आपल्याला 1 ते 2 मिनटासाठी, जास्त नाही, 1 ते 2 मिनटासाठी आपल्याला बीटरने बीट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बीटरने बीट करून झालेला आहे. सर्व गोष्टी स्पॅच्युलाने व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला बटरस्कॉचचे क्रंचेस घालून घ्यायचे आहेत. सर्व क्रंचेस तुम्ही याच्यामध्ये न घालता थोडे क्रंचेस ठेवू शकता आणि ज्यावेळी आपण डब्यामध्ये सेट करतो त्यावेळी किंवा सर्व करतो त्यावेळी थोडं वरून घालून दिले तर दिसायलाही चांगलं दिसेल. त्याच्यामुळे इथे आपण थोडंच क्रंचेस घातलेलं आहेत. आपले क्रंचेससुद्धा मार्केटपेक्षा सुंदर बनलेला आहे. अशा पद्धतीने प्लॅस्टिकचा तुम्ही कोणताही डबा, बॉक्स वापरू शकता. इथे मी अशा पद्धतीने बॉक्स वापरलेला आहे आणि आता आपल्याला आईस्क्रीमचे बॅटर सेट करून घ्यायचं आहे, डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडासा टॅप टॅप करून जर घातला तर व्यवस्थित आपले सर्व बाजूने आईस्क्रीम सेट होईल.
वरून थोडं व्यवस्थित सेट किंवा एकसारखं करून घ्यायचं आहे. थोडं टॅप टॅप करतच आपल्याला आईस्क्रीमचे बॅटर भरून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व ठिकाणी व्यवस्थित एकसारखं जाईल. आता आपल्याला जे आपण क्रंचेस थोडं ठेवलं होतं ते वरून थोडं क्रंचेस घालायचं आहे आणि ह्याला 7 ते 8 तासांच्यासाठी फ्रीझरमध्ये जिथे बर्फ तयार होतो तिथे आपल्याला सेट करून घ्यायचं आहे 7 ते 8 तासांच्यासाठी. आता आपला आईस्क्रीम 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने सेट झालेला आहे. मार्केटपेक्षा छान आपल्याला आईस्क्रीम बनलेलं दिसेल. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी किती छान झालेली आहे. आईस्क्रीम आपला चांगला सेट झालेला आहे. आता आपल्याला त्याला एका बाउलमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाटीमध्ये आईस्क्रीम सर्व करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी अशाच पद्धतीने घरात आपला रेग्युलर जो गोल चमचा असतो तो वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे स्कूबर असेल तर तुम्ही त्याच्याने स्कूप करू शकता. इथे मी अशाच पद्धतीने गोल चमचा वापरलेला आहे. तो पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं आईस्क्रीम व्यवस्थित निघेल. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. चमचाने आपण घेतो तेव्हाच तुम्हाला समजून जाईल की किती छान पद्धतीने आपलं बटरस्कॉच फ्लेवरचा आईस्क्रीम तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करूनही सांगा की तुम्हाला आणखीन कोणत्या फ्लेवरचा, कोणत्या पद्धतीचा आईस्क्रीम पाहायचा आहे, शिकायचा आहे. आणि चमचा थोडं वाटीमध्ये टॅप करून तुम्ही आईस्क्रीम सर्व करू शकता. प्रत्येक वेळेला आपल्याला चमचा डीप करूनच घ्यायचा आहे, तरच आपलं आईस्क्रीम व्यवस्थित निघेल.
तुम्ही ज्यावेळी टेस्ट करता त्यावेळी तुम्हाला समजून जाईल की मार्केटपेक्षाही चांगला आईस्क्रीम आपलं बनलेलं आहे. आपलं बटरस्कॉच फ्लेवरचा आईस्क्रीम खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आता वरून सर्व करताना वरून थोडं बटरस्कॉचचे क्रंचेस घातले तर दिसायलाही खूप सुंदर दिसेल, त्याच्यामुळे तुम्ही वरून थोडं क्रंचेस घालू शकता. आपला आईस्क्रीम खाण्यासाठी तयार आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करणार असाल तर सर्व गोष्टींची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, चेक करू शकता.